नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, स्वतः महादेवाने आपल्या सर्वात प्रिय भक्ताला लंकेश्वर रावणाला जिवंत असताना सांगितले होते, दम असेल तर तेरा मार्च पौर्णिमा तिथी म्हणजे होळीच्या दिवशी या देववृक्षाला कुणालाही न सांगता शांतपणे स्पर्श करून हा मंत्र बोलून निघून ये. कंगाल देखील धनवान बनेल. इतकी संपत्ती आणि धनदौलत येईल की सांभाळू शकणार नाही. जन्मानुजन्माची गरिबी तात्काळ नाहीशी होईल. विश्वास नाही तर तेरा मार्चच्या दिवशी होळीच्या दिवशी स्वतः करून बघ. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ज्या चमत्कारी देव वृक्षाविषयी आज आपण बोलणार आहोत त्या देववृक्षामध्ये होळीच्या दिवशी स्वतः भगवान नारायण यांचा वास असतो. हे वृक्ष तुमच्या घराजवळ नक्कीच सापडतील. तर मित्रांनो, या देववृक्षाविषयी स्वतः महादेवाने आपल्या प्रिय भक्ताला रावणाला सांगितले आहे की जो कोणी योग्य वेळी शुभ मुहूर्तावर या क्रियेनुसार तेरा मार्च होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करून शांतपणे परत येतो त्याच्या घरी स्वतः नारायण म्हणजे भगवान विष्णू वास करत असतात. तर मित्रांनो, त्यांच्या जीवनामध्ये गरिबी, दुःख, संकटे समाप्त होतील. जन्मानुजन्माची गरिबी तात्काळ नाहीशी होईल आणि तुमचे नशीब सातव्या आसमानी जाईल. जिथे जाल तिथे संपत्ती आणि धन दौलत तुमच्या मागे पाठोपाठ येईल. म्हणून तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, तेव्हाच तुम्हाला लाभ प्राप्त होऊ शकतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असे वृक्ष सांगणार आहोत की ज्यांना फक्त स्पर्श केल्याने तुमच्या घरातील गरिबी तात्काळ नाहीशी होती. तर होय मित्रांनो, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती अशी होईल की त्यां येत्या काळात तुम्ही धनवान नक्की व्हाल. जर तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी या जे वृक्ष मी सांगते त्या वृक्षांना स्पर्श केला तर तुमची गरिबी नक्की दूर होईल. कारण मित्रांनो, तेरा मार्चच्या रोजी होळीच्या दिवशी एकशे चौतीस वर्षानंतर हा एक दुर्मिळ योग जुळून आला आहे. तर या संयोगात आकाश लाल होणार आहे आणि यावेळी दोन हजार पंचवीसमध्ये होळी संपूर्ण एकशे चौतीस वर्षानंतर महाकुंभमध्ये येत आहे. महाकुंभमध्ये आलेल्या साधू संतांनी देखील या वृक्षाविषयी सांगितले आहे. तर मित्रांनो, तर ज्या वृक्षाविषयी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तर तुम्ही आमच्या सांगितल्याप्रमाणे योग्य वेळी शुभ मुहूर्त पाहून त्याला स्पर्श केला तर खात्री बाळगा तुमच्या जीवनात काही दिवसातच धनवर्षा होऊ लागेल. मग तुमच्या जीवनात आनंदी आनंद होईल. प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. तुमचे घर आनंदाने भरून जाईल. तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी या देववृक्षांना स्पर्श केला तर तीनही देव ब्रह्मा, विष्णू, महेश तुम्हाला देव आशीर्वाद देतील. जर तुम्ही आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तरच हे निश्चित आहे की तुमच्या जीवनातील सर्व समस्या समाप्त होतील. तर मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
तुमच्या या जीवनामध्ये या होळीच्या शुभप्रसंगी बदलले नाही तर नक्की सांगा. तर चला जाणून घेऊया की अशी कोणती झाडे आहेत त्यांना तीन मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करावे. पण त्याआधी तु जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब तर असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आता आपण सुरुवात करूया. पहा मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये अनेक अनेक पौराणिक कथा, पौराणिक मान्यता मान्यतांना खूप महत्त्व दिले गेले आहे. असे जा असे झाडे, पाने आहे जे देववृक्ष म्हणून ओळखले गेले आहेत आणि अतिशय सुंदर मा आणि शुभ मानले गेले आहेत. तर निसर्गामध्ये उपस्थित अनेक झाडे आणि अनेक पाने आपल्या जीवनामध्ये संकटापासून मुक्त करतात. तर विशेष म्हणजे झाडांची केवळ पूजा केली जात नाही तर त्या औषध म्हणून आपण वापरलेही जातात. ही अनेक प्रकारची मोठमोठ्या आजारावरची प्रभावी ठरतात. तर वेदपुराणामध्ये देखील अनेक झाडांचे उल्लेख सापडले जातात. तर मित्रांनो, जर तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केला तर या वृक्षांना भगवान विष्णूचे तुम्हाला आशीर्वाद नक्की मिळतील. जीवनातील सर्व संकटे नाहीशी होतील. तर पहा मित्रांनो, आमचं काम आहे फक्त सल्ला देणं, आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो. आता ते तुम्ही मानावे की नाही हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे. पण मित्रांनो, एक गोष्ट नक्की सांगते की जर मान्य केले तर तुमचे भले होईल. मित्रांनो, ज्योतिष ज्योतिषशास्त्रानुसार मान्यतेनुसार या होळीच्या पर्वावर स्वतः भगवान नारायण या चमत्कारिक झाडावर विराजमान राहतील. याबद्दल आपण व्हिडिओमध्ये अजून सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे या झाडाला स्पर्श करून परत आला तर तुमचे भवितव्य नक्की उज्ज्वल होईल. त्याचवेळी तीनही देव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा आशीर्वाद तुम्हाला नक्की मिळेल आणि मग तुम्हाला धनवान होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही. आता या चमत्कारिक वृक्षाविषयी सांगण्यापूर्वी तेरा मार्च होळीच्या दिवशी संबंधित काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आणि शुभ मुहूर्ताची माहिती पाहूया, जेणेकरून तुम्हाला देववृक्षांना योग्य वेळी स्पर्श करता येईल. पंचांगानुसार होळीचा उत्सव तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारी साजरा केला जाईल. तर होलिका दहन तेरा मार्च दोन हजार पंचवीस गुरुवारी रात्री फाल्गुन पौर्णिमा तिथे तेरा मार्च रोजी सकाळी साडेदहापासून तर मिनि दहा वाजून पस्तीस मिनिटापासून सुरू होईल आणि चौदा मार्च रोजी दुपारी साडेबारापर्यंत मिनिटापर्यंत राहील. तर होलिका दहनासाठी शुभ मुहूर्त पाहताना भद्रकाळाचे विशेष लक्ष ठेवणे खूप आवश्यक आहे, कारण भद्रा काळात होलिका दहन करणे अशुभ मानले जाते. तेरा मार्च रोजी भद्रा काळ सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटापासून ते रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे होलिका दहनासाठी वेळ रात्री अकरा वाजून सत्तावीस मिनिटाचा असेल. चौदा मार्च रोजी धुलिवंदन खेळले जाईल. या दिवशी चंद्रग्रहण देखील आहे, जे सकाळी नऊ वाजून एकोणतीस मिनिटापासून तर दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटापर्यंत राहील. तथापि हे ग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे येथे सूतक काळ मान्य होणार नाही आणि तुम्ही कोणतीही काळजी न करता होळीचा आनंद नक्की घेऊ शकता.
पौर्णिमेच्या दिवशी स्नान, दान आणि सत्यनारायण भगवानची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जे लोक व्रत पाळतात ते चौदा मार्च रोजी चंद्राला अर्घ्य अर्पण करतील आणि दुसऱ्या दिवशी दान करतील. तर मित्रांनो, तेरा मार्च होळीच्या दिवशी या झाडांना स्पर्श करायचा असेल तर कोणत्याही वेळी जाऊन तुम्ही स्पर्श नक्की करू शकता, यात कसलीही अडचण नाही. तर आता वेळ न घालवता चान चला जाणून घेऊया कोणकोणती आहेत ती झाडे होळीच्या दिवशी स्पर्श करणे खूप आवश्यक आहे. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवी माता राणीचे अनेक स्वरूप सांगितले आहे, ज्यामध्ये वृक्षांना देखील देवीच्या स्वरूपामध्ये मानले जाते. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा वृक्षाविषयी सांगणार आहे की ज्यांना तेरा मार्च होळीच्या दिवशी स्पर्श करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. होळीच्या दिवशी या वृक्षांना स्पर्श केल्याने शत्रुदोष, कर्जदोष, गरिबी आपली नाहीशी होते. होळीचा दिवस भगवान नारायण यांना प्रसन्न करण्यासाठी उत्तम सर्वत्र दिवस मानला जातो. होळीच्या दिवशी प पावन पर्वावर काही वृक्षांना देववृक्ष आणि देवी देवी वृक्षांना वृक्ष म्हणतात. हे देवी देवीचे स्वरूप असतात. माता कालीच्या रूपामध्ये पूजले जातात आणि आपल्या धर्मामध्ये झाडांना देवीचे देवी देवतांचे स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते आणि आपल्याला ती नक्कीच करायला हवी. विज्ञानसुद्धा सांगते की झाडे माणसाला मोफत प्राणवायू प्रदान करू शकतात. हे आपल्याला ऑक्सिजन देतात आणि आपले सोडलेले कार्बन हायडॉ डाय हायडाय कार्बन डायऑक्साईड ग्रहण करून सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जे ऊर्जेला स्वतःमध्ये सामावून घेतात आणि वातावरण ताजेतवाने करतात. मा तेरा मार्च होळीच्या दिवशी होळीच्या वेळी काही वृक्ष असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे की त्यांना स्पर्श केल्याने त्या व्यक्तीचे बंद नशीब उघडते आणि त्यांचे सौभाग्य चमकते. आपल्या वृक्षामध्ये वृक्षामध्ये झाडांना अत्यंत गुणकारी म्हटले गेले आहे, कारण या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचे वास असतात. अनेक आजारांचे समाधान देखील यामध्ये दडलेले आहे. झाडामध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये स्वतः सांगितले की या वृक्षामध्ये मी पिंपळाचा वृक्ष, पिंपळाच्या वृक्षाला झाडाचा राजा म्हणतात. तर क करण्याचे आयुष्य सर्वाधिक असे असते की हे सर्व शक्तिमान मानले जाते आणि पूजाविधी याला विशेष महत्त्व स्थान दिले गेले आहे. तर चला जाणून घेऊया होळीच्या दिवशी स्पर्श करणाऱ्या महत्त्वाच्या वृक्षाविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्याआधी कमेंटमध्ये जय श्रीहरी नक्की आणि हर हर महादेव नक्की लिहा. श्रीहरीचे भगवान भोलेनाथ यांचे लिह कोणाचेही नाव एक जरी उच्चारले तरी ते लवकर प्रसन्न होतात. तर मित्रांनो, आपल्या धर्मशास्त्रामध्ये अनेक असे वृक्ष आहेत की ते कल्याणकारी आणि मंगलकारी वृक्ष मानले गेलेले आहेत. हे वृक्ष केवळ पर्यावरणासाठीच नव्हे तर आपल्या जीवनासाठीही खूप महत्त्वाचे आहेत.
विशेष म्हणजे जर तुम्ही या वृक्षांना स्पर्श करून करून आला तर तुमच्या सर्व समस्या, अडीअडचणी, दुःख, संकटे, सगळं स सर्व त्रास तुमचे संपून जातील. तेरा मार्च होळीच्या दिवशी शक्ती पृथ्वी लोकात येते आणि प्रत्येक वस्तूत प्राण चैतन्य संचारते. जेव्हा ही वस्तू संपूर्ण ब्रह्मांडामध्ये पसरते तेव्हा झाडे, प्राणी, सर्व स्थिर अस्थिर गोष्टीमध्ये ऊर्जेचे संचार होते. या विशेष जर विशेष वेळी जर तुम्ही देवी देवतांच्या स्वरूपात मानले गेलेल्या झाडांना स्पर्श करता तर तुमच्या जीवनातील सर्व दुःख स दुःख, कष्ट, रोग आणि अडचणी समाप्त होतात. विशेष म्हणजे कालसर्पदोष, मंगळदोष, राहू दोष यासाठी यासारख्या समस्या त्वरित कमी होऊन पूर्णपणे नाहीशा होतात. तर मित्रांनो, चार ते पाच असे वृक्ष आहेत की ज्यांना आपल्या धर्मशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. हे सर्व वृक्ष तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद आणण्यासाठी अतिशय प्रभावी मानले गेले आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, कारण तुम्ही जर मध्येच थांबवले तर तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सुटून जातील. तेरा मार्च होळीच्या दिवशी हे असे पर्व आहे की जिथे तुम्हाला मोठी मोठी पूजा करा मोठ्या पूजा पाठाची गरज नाही आहे. फक्त जर तुम्ही विशेष होळीच्या दिवशी योग्य पद्धतीने स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घेतला तरी तुमच्या समस्या सुटतील आणि गरिबी नष्ट होऊन पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये निर्माण होईल. हे एवढे शक्तिशाली आहेत की तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी त्यांचा प्रभाव तुम्ही नक्की जाणून घेऊ शकता. विशेष म्हणजे हे सर्व वृक्ष तुमच्या देवाच्या आजूबाजूला सहज उपलब्ध असतात आणि तुम्ही ते तुमच्या घराजवळही शोधू शकता. होळीच्या दिवशी या वृक्षाची पूजा केल्याने तुम्हाला अगणित लाभ मिळू शकतो. तर चला जा भक्तांनो, जाणून घेऊया कोणते आहे ते देववृक्ष ज्यांना स्पर्श केल्याने आपली गरिबी आपल्या जीवनातून निघून जाते आणि जीवनातील सुख समृद्धीचे आगमन आपल्या घरामध्ये होते. पहिला वृक्ष म्हणजे बेल वृक्ष, जे आपण विशेष महाशिवरात्रीच्या दिवशी पूजेसाठी वापरतो. बेलवृक्षाला सर्वात महत्त्वाचे मानले गेले आहे. भगवान भोलेनाथाला बेलाचे पान अतिशय प्रिय आहे आणि शिवलिंगावरती बेलपत्र के चढवल्यावर अर्पण केल्यानंतर ते विशेष पुण्य प्राप्त होते. बेलवृक्ष हा शिवपूजनासाठी अत्यंत पवित्र मानला गेला मानला जातो. बेलाची पाने भगवान शंकराच्या पूजेमध्ये विशेषतः वापरली जातात. बेलवृक्ष माता पार्वतीच्या घामातून निघालेला एक होता आणि सफेद प्राणानुसार हा वृक्ष देवीचे स्वरूप मानले गेलेले आहे. म्हणजेच नवदुर्गेचा स्वरूप आहे. स्कंद पुराणात कथेनुसार बेलवृक्षाच्या मुळापासून गिरिजा, खोडात माहेश्वरी, फांद्यामध्ये दक्षिणायनी, फळायनी कात्यायनी, फुलामध्ये गौरी आणि संपूर्ण वृक्षात माता लक्ष्मी यांचा वास असतो. माता पार्वती च्या घामातून निर्माण झालेल्या या वृक्षाला अनेक देवी देवतांचे स्वरूप मानले गेलेले आहे. त्यामुळे हा वृक्ष धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. जर तुम्ही संध्याकाळच्या वेळी शिव मंदिर किंवा नवदुर्गा मंदिराच्या जवळ बेलवृक्षाखाली तुपाचा दिवा लावत असाल तर व्यक्ती तुम्ही नक्की धनवान होईल आणि पराक्रमी बनतो. या वृक्षाच्या स्पर्शाने व्यक्तीच्या जीवनात मनोकामना तर पूर्ण होतेच. या वृक्षाला स्पर्श करण्या करण्यापूर्वी तुम्ही एकदा विशेष मंत्र बोलायला हवा.
दर्शन बिल्व वृक्षस्य स्पर्शन पापनाशायम अघोर पाप संहारम एक बिल्व शिवार्पणम. या मंत्राचा अर्थ असा आहे की बेलवृक्षाचे आणि स्पर्श केल्याने सर्व पाप समाप्त होतात आणि भगवान शिवाला अर्पण केलेले एक बेलपत्र अघोर पापांचा नाश करतं. म्हणून तेरा मार्च होळीच्या दिवशी या बेल बेलवृक्षाला स्पर्श करून तुम्ही तुमची मनोकामना व्यक्त करा आणि नंतर शांतपणे परत या. तुमचे सर्व कष्ट, दुःख, पाप समाप्त होतील आणि तुम्ही धन, सुख, समृद्धी, समाधान प्राप्त कराल. दुसरा वृक्ष आहे शमी वृक्ष. शमी शमी वृक्षाला आपल्या धर्मशास्त्रामध्ये जगदंबेच्या स्वरूपात पूजले जाते. हा स्वतः माता जगदंबेचा स्वरूप आहे आणि त्यांच्यावर जगदंबा साक्षात विराजमान आहे. जर तुम्ही तेरा मार्च होळीच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी शमी वृक्षाला धूप आणि दिवा लावला तर तुमचे सर्व समस्या आणि कष्ट दूर होतील. याशिवाय शमीपत्राच्या मुळापासून सिंदूर अर्पण केल्याने व्यक्तीला त्रास, उत्तम उत्तम आरोग्य प्राप्त होते आणि दीर्घकाळ आजारी प आहे त्यांच्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणी सदस्य खूप दिवसापासून आजारी असेल तर त्या व्यक्तीला शरीरावरून सात वेळा सिंदूर उतरून शमीच्या मुळामध्ये ठेवा. यामुळे त्यांचे आजार लवकर बरे होतील. त्याशिवाय जर तुम्ही आजारी पडण्यापासून वाचू इच्छित असाल तर नेहमी निरोगी राहू शकता आणि तर शमीच्या मुळापासून सिंदूर अर्पण केल्याने तुमचे रोग सर्व नष्ट होतात. तेरा मार्च होळीच्या दिवशी शमीपत्राला स्पर्श करून तुमच्या मनोकामना सांगाव्या. जर तुम्ही असे केले तर तुम्ही पाहाल की तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होताना दिसेल आणि दरिद्रता समाप्त होईल. या दिवशी शमीपत्राला वृक्षाला प्रभावामुळे तुम तुम्हाला अपार आभार मिळू शकतो. म्हणूनच या पावन होळीच्या पर्वावर शमी वृक्षाचा आशीर्वाद घेऊन तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद आणू शकता. पुढील वृक्ष आहे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्ष हिंदू धर्मामध्ये हे अत्यंत पवित्र मानलं गेले गेलेलं आहे, शुभ मानलं गेलेलं आहे. विशेष म्हणजे भगवान शिव आणि भगवान विष्णू यांच्याशी जोडला जातो. पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होतो. होळीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली बसून ध्यान करा आणि तेथील स्वच्छता ठेवा. पिंपळाच्या झाडाखाली, वृक्षाखाली दीपक लावणे आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले गेले. पिंपळ वृक्षाला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्यावर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि प्रणाम करा. त्यानंतर तिथे दीप प्रज्वलित करून पूजा करा. पिंपळाच्या वृक्षाखाली रात्री खाली रात्री झोपू नये, कारण रात्री पिंपळाच्या झाडामध्ये लक्ष्मीचा वास असतो. आता आपण बघूया पुढच्या वृक्षाशी बोलणार आहोत. भक्तांनो, होळीचे पावन सर्व रंग आनंदासोबत आध्यात्मिक दृष्टिकोनातून देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. तर या दिवशी काही खास उपाय आपल्या जीवनामध्ये सुख शांतीसाठी समृद्धीसाठी नक्की आणावे. आज आपण या दिव्य वृक्षाविषयी बोलणार आहोत. तो वृक्ष आहे परिजात वृक्ष.
ज्याला देववृक्ष म्हणतात. परिजात वृक्ष कोणताही साधा वृक्ष नाही, तर यांचा जन्म समुद्र मंथनातून झाला आहे. स्वतः देवराज इंद्राने याला त्यांच्या नंदनवनात स्थापित केले होते. पण नंतर भगवान श्रीकृष्ण हा वृक्ष पृथ्वीवर घेऊन आले, जेणेकरून मानव त्यांचा लाभ घेऊ शकेल. हा वृक्ष माता लक्ष्मीचं प्रतीक मानले गेले आहे, कारण माता लक्ष्मीला देखील समुद्र मंथनातून प्रकट झाले आहे. त्यामुळे या वृक्षाची पूजा केल्याने माता लक्ष्मी लवकरात लवकर आपल्याला कृपा प्राप्त होते आणि जीवनामध्ये सुख समृद्धी येते. होळीच्या दिवशी या वृक्षाला स्पर्श करतो त्यांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. जर तुम्हाला तुमच्या शरीर शरीरामध्ये थकवा जाणवत असेल, ऊर्जा कमी झाली असेल, तर व्रताच्या दरम्यान अशक्तपणा जाणवत असेल, तर संध्याकाळी परिजाताच्या वृक्षाला स्पर्श केल्याने तुमच्या जीवनात अडीअडचणी दूर होतात. हा वृक्ष सकारात्मक ऊर्जेचा भांडार आहे आणि यांचा स्पर्श केल्याने व्यक्तीच्या शरीरामध्ये ऊर्जा संचारते. शुभ प्रसंगी जेव्हा तुम्हाला वेळ मिळत नसेल तेव्हा परिजात वृक्षाखाली जवळ जाऊन श्रद्धेने प्रणाम करा. पण जर शक्य असेल तर त्यांच्या मुळाशी थोडा सिंदूर अर्पण करा आणि तुपाचा दीपक प्रज्वलित करा. असे केल्याने वृक्षाची दिव्य ऊर्जा तुमच्या जीवनामध्ये प्रज्वलित होईल आणि प्रसारित होईल आणि तुमच्या सर्व इच्छा नक्की लवकरात लवकर पूर्ण होतील. पण जर तुम्ही पूजेदरम्यान एक विशेष प्रार्थना नक्की करावी. हे परिजात लक व्रत लक्ष वृक्ष, आपण स्वयं देवी लक्ष्मीचे स्वरूप आहात. कृपया आमच्या सर्व समस्या दूर करा. आमच्या घरी लक्ष्मीचा वास असू द्या. पितृदोष, ग्रहदोष आणि लक्ष्मीदोष समाप्त होऊ द्या. कृपया आमच्या जीवनामध्ये समृद्धी आणि सुखाचा वर्षाव करा. ही प्रार्थना केल्याने आत्मविश्वास वाढेल आणि परिजात वृक्षाच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि अडीअडचणी नाहीशी होतील. जर तुम्हाला आर्थिक समस्यामध्ये भेडसावत असेल तर धनप्राप्ती कमी झाली असेल तर किंवा पैसा विनाशकारक खर्च होत असेल तर परिजाताच्या पाच फुलांना चांगले वाळवून त्या पानानंतर फुलांना पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. हा उपाय मंगळवारी किंवा होळीच्या दिवशी तुम्ही नक्की करून बघा. असे केल्याने धनसंपत्तीचे आगमन होते आणि जर तुम्ही लवकरच धनवान होऊ इच्छित असाल तर तुमची एखादी लवकरात लवकर इच्छा ल नक्की पूर्ण होईल. तुमच्या जीवनामध्ये यश, समृद्धी आणू इच्छित असाल तर पारिजात वृक्षासोबत वटवृक्ष आणि आंब्याच्या वृक्षालाही स्पर्श करणे आवश्यक आहे. हे तीनही वृक्ष इतके प्रबळ आहेत की सकारात्मक ऊर्जा देणारे आहेत. ही तुमच्या कोणत्याही कामामध्ये कधीही अडथळा आणणारे नाही आहेत. तीन मार्च होळीच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमचं जीवन नक्की बदलू शकतो. तुमच्या अडीअडचणी दूर होऊ शकतात आणि तुमचे नशीब बदलू शकते. तर हे साधे सोपे उपाय तुमच्या जीवनामध्ये चमत्कारिक बदल घडवून आणू शकतात. म्हणून तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने अवलंब करा. तर मित्रांनो, होळीचा पावन सण हा केवळ रंगाचा उत्सव नाही, तर तो आध्यात्मिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा मानला गेलेला आहे. या दिवशी केलेले काही विशेष उपाय म्हणजे सुख, समृद्धी, शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते.
अशाच एक शुभ वटवृक्षाची पूजा करणे म्हणजे समाविष्ट आहे. वटवृक्ष हा हिंदू धर्मामध्ये वटवृक्ष मानला जातो आणि विशेष महिलांसाठी अत्यंत पूजनीय आहे, शुभ फळ देणारा आहे. वटवृक्ष हा भगवान शिव, माता पार्वती यांचे स्वरूप मानले जाते. वटवृक्षाखाली बसून साधना केल्याने व्यक्तीला दीर्घायुष्य लाभतो, संतान सुख लाभते, वैवाहिक सुख लागते लाभते आणि जीवनामध्ये उन्नती प्राप्त होते. विशेष स्त्रिया या वृक्षाची पूजा करून अखंड सौभाग्याचा आशीर्वाद करू शकता. असे मानले जाते की या वृक्षात त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. त्यामुळे यांची पूजा केल्याने तुम्ही तिन्ही देवी देवतांची पूजा केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. होळीच्या दिवशी या पवित्र वृक्षाच्या सानिध्यात जाऊन तुमच्या तुम्ही त्यांची पूजा केल्याने विशेष लाभ होतो. या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे आणि वटवृक्षाजवळ जाऊन तिथे प्रणाम करावा. श्रद्धेने या श्रद्धेने वृक्षाला प्रणाम करा आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे स्मरण करा. यानंतर वटवृक्षाला मुळामध्ये पाणी अर्पण करा. असे केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते. यानंतर वट वटवृक्षाला चार फेऱ्या घालाव्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा यांचा जप करावा आणि जीवनातील सर्व समस्या वटवृक्षाला खा दिवा लावून प्रार्थना करावी आणि तुमच्या मनोकामनेसाठी भगवान शिवाकडे प्रार्थना करावी. जर शक्य होत असेल तर वृक्षाजवळ काही वेळ ध्यानधारणा करा, काही वेळ ध्यान साधना करा. यामुळे मानसिक शांती लाभते आणि आत्मिक ऊर्जेचा संचार होतो. या वटवृक्षाच्या फांद्या आणि खोडाला स्पर्श करून प्राणाय करणं प्रणाम करणं हे अत्यंत खूप शुभ मानले जाते, कारण हा वृक्ष जीवन आणि समृद्धीचे प्रतीक आहे. वटवृक्षाच्या वटवृक्षाची पाने भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे भगवान त्यामुळे ही पाने तोडून शिवलिंगावरती अर्पण करा. असे केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तावर विशेष कृपा प्राप्त होते. जर तुमच्या जीवनामध्ये खूप मोठी संकटी समस्या सुरू होत असेल, विशेष कौटुंबिक कलह, आर्थिक संकट किंवा संतान संबंधी चिंता, तर होळीच्या दिवशी वटवृक्षाची पूजा करणे अत्यंत आवश्यक आहे, लाभदायक आहे. या दिवशी श्रद्धा आणि भक्तिभावाने या वटवृक्षाची पूजा केल्याने घरात आनंदी आनंद लाभते, समृद्धी येते. या सर्व प्रकारची नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि वटवृक्ष हा केवळ साधा वृक्ष नाही, तर तो हजारो वर्षापासून पूजनीय आहे आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण मानला गेलेला आहे. या वृक्षाची पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख शांती कायम राहते आणि प्रत्येकाच्या संकटाचा नाश होतो. यामुळे या पवित्र प्रसंगी वटवृक्षाची पूजा नक्की करा आणि भगवान शिव आणि माता पार्वतीची त्यांचा आशीर्वाद मिळवा. आता आपण एका विशेष उपायाविषयी बोलणार आहोत आणि तो म्हणजे आंब्याच्या झाडाशी संबंधित आहे. आंब्याचे झाड हिंदू धर्मामध्ये अतिशय पवित्र आणि शुभ मानले जाते. यांचा धार्मिक आध्यात्मिक महत्त्व अत्य अनेक ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. आंब्याची पाने पूजेमध्ये वापरली जातात. विशेष म्हणजे भगवान शंकराच्या पूजेमध्ये असे मानले जाते की आंब्याच्या झाडामध्ये स्वतः देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे या झा त्यामुळे हे या झाडाची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि सर्व सकारात्मक ऊर्जा दूर होते. जर होळीच्या दिवशी तुम्ही या आंब्याच्या झाडाजवळ जाऊन त्यांची पूजा केली तर तुमचं अतिशय भाग्य उजळून निघेल. असे मानले जाते की सकाळी स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि आंब्याच्या झाडाजवळ जा. तिथे प्रथम वृक्षाला हात जोडून प्रणाम करा आणि भगवान शिवाचे स्मरण करा. शक्य असेल तर झाडाच्या भोवती कच्चा धागा नक्की बांधा आणि तुमची कोणती इच्छा असेल ते लवकरात लवकर आंब्याच्या झा वृक्षाजवळ तुम्ही ती मनोकामना बोला. आंब्याचे पाने तोडून शिवलिंगावरती अर्पण करा आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. भगवान शिव प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. आंब्याची पाने देवघरामध्ये कलशामध्ये ठेवल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. तुमच्या जीवनामध्ये कोणतीही समस्या सुरू असेल किंवा आर्थिक संकटाची सामना सुरू करत असा सामना सुरू होत असेल तर होळीच्या दिवशी आंब्याच्या झाडाखाली दीप प्रज्वलित करा आणि भगवान शिवाचे स्मरण करा. असे केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या हळूहळू हळू दूर होऊ लागतात आणि घरामध्ये धन वैभव. आंब्याची झाडं हे केवळ एक साधे वृक्ष नाही, आनंद देतो. आंब्याचे झाड हे एक साधं वृक्ष नाही तर ते आपल्या श्रम आणि परंपराशी जोडले गेले आहे. याला स्पर्श केल्याने सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्यामुळे आपल्या जीवनात प्रसंगी आंब्याच्या झाडाची पूजा नक्की करा आणि भगवान शिवाची कृपा नक्की मिळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, जर तुमच्यासाठी उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि आम्हाला प्रोत्साहित करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.